धनंजय मुंडे फडणवीसांच्या दोन वेळी भेटीला तर पंकजा मुंडे एक वेळा. नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय चॅनल संग्रहमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, धनंजय मुंडे हे फडणवीसांच्या आतापर्यंत दोन वेळा भेटीला गेलेले आहेत, तर पंकजा मुंडे यांनी एक वेळा त्यांची भेट घेतलेली आहे. तर मात्र सुरेश धस यांनी कुठलीही भेट घेतलेली नाही. तर मित्रांनो, आता सुरेश धस यांनी वारंवार टीका केल्यामुळे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांची पाचावरती बसलेली आहे. आता मात्र देवेंद्र फडणवीस कोणाला बीड जिल्ह्यातलं सर्वात मोठं मंत्रिपद देणार? तर मित्रांनो, धनंजय मुंडे यांना मोठं मंत्रिपद हे महाराष्ट्रातलं तर मिळणारच, कारण की धनंजय मुंडे हे एक मोठे नेते म्हणून असं त्यांची ओळख आहे. तर सुरेश धस हे एक जाणते नेते आणि त्यांचे लोकप्रियता आणि त्यांचे देखील वर्चस्व पहिलं मंत्रिमंडळात राहिलेलं आहे. तर मित्रांनो, सुरेश धस हे मराठा एक मोठा चेहरा म्हणून बीड जिल्ह्याकडे पाहिलं जातं. तर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना ओबीसीचा मोठा नेता म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. तर आता सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांच्यामध्येच वाद लागलेला होता, परंतु आता नेमकं पंकजा मुंडे यांना कोणतं मंत्रिपद दिलं जाणार? कारण पंकजा मुंडे या तर निवडणुकीला निवडून देखील आलेल्या नाहीत, तर तरी देखील पक्ष त्यांचा विचार करून त्यांना मंत्रिपद देणार का? तर कुठलं मंत्रिपद त्यांना मिळणार, मुख्यमंत्रीपद की बीड जिल्ह्यातलं मंत्रिपद किंवा त्यांना जे पहिलं मंत्रिपद होतं त्यांना ते दिलं जाणार का? तर मित्रांनो, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये रेस लागलेली आहे आणि विषय राहिला तो म्हणजे सुरेश धस यांचा. सुरेश धस हे बाजूला आणि धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये क्रॉस लाईन कुठेतरी चाललेली आहे आणि भावामध्येच हे वाद लागलेला आहे. धनंजय मुंडे हे अजून एक मोठं मंत्रिपद मागत असणार याकडे काही दुर्लक्ष केलेलं दिसत नाही. जरीही पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये वाद लागला असला तरीही भाजप मात्र मराठा नेत्यांकडेच पाहत आहे. मित्रांनो, मराठा नेते हे महाराष्ट्रामध्ये नाही तर मराठवाड्यामध्ये यांची लोकसंख्या ही जास्त प्रमाणात निवडून आलेली आहे. मित्रांनो, लोकसभेला फटका बसल्यामुळे मराठवाड्यामध्ये मोठं मंत्रिपद द्यायचं असेल तर ते म्हणजे आता मराठ्यांना मंत्रिपद दिले पाहिजे आणि पक्ष वाढला पाहिजे, म्हणून सुरेश धस यांना हे मंत्रिपद दिलं जाणार आणि पंकजा मुंडे यांना खाली ओढण्याचं काम हे सुरेश धस सध्या करत आहेत. कारण तुम्ही मागच्या काही दिवसांमध्ये पाहितलं असेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.